दादा नमस्कार.
नमस्कार. दंगा करण्यापेक्षा अजून सेमी बाकी आहेत. महाराष्ट्रातले नामांकित बैल या मैदानामध्ये पळायला आहे. ह्या मैदानामध्ये इतिहास आहे, जो गट पास करतो तो एवढा आनंदी होतो आणि आम्हाला पण त्या गोष्टीचा आनंद आहे. आज अ, बाराशे गाड्या प्रत्येक गटामध्ये बारा बारा बैल गाड्या पळतात आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक नंबर करायचा, तो आपल्यासाठी फायनलच्याच बरोबरचा आहे. आमचा भुंगा गट पास झाला, त्याच्यामध्येच आम्ही खूप समाधानी. आम्हाला असं वाटलं का फायनलच मारले आम्ही.
आज अ, एक अ, भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरी मैदान, त्याविषयी दादा काय सांगाल आज?
सुंदर असा आयोजन केलं आहे. सेवागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमचे महादेवाचे नंदी या पुसेगाव नगरीमध्ये पळवायला या मैदानात आणले. सं संपूर्ण जेवढे बैलगाडा मालक आहेत आणि जेवढे बैलगाडा शौकीन आहेत, प्रत्येकाची इच्छा असते या मैदानामध्ये पळायची. तसंच आम्ही मुंबईचे असंख्य नामांकित बैला, जसं आमचा भुंगा झाला, आमचा शिरीशेठचा अं, सुंदर झाला, आमचा परत अं, सम्राट झाला, अशी असंख्य जेवढी नामांकित आमची बैल आहेत ती बैलं घेऊन आम्ही इकडे मुं- मुंबईवरून आपल्या इकडे पळवायला घेऊन आलो.
अ, कितवा गट होता काय तसं काय?
चौथ्या गटामध्ये होती, तास नंबर सहाला सुंदर अशी गाडी पळाली. बापू आंबेकरांचा अं, सोन्या बावीस अकरा आणि आपला भुंगा ही गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली.
मेन सर्वांचं लक्ष असेल ना तर गाडीवरती जॅकी, जॅकीविषयी माहिती थोडी.
त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहेत. या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी आज म्हणजे सांगायला गेलं तर जी लोकांच्या मनावरती जे राज्य गेलेत असे आपले लाडके अ, नाना, अ, त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. नाना जॅकी होते.
अ, तुमचं राहण्याचं नियोजन वगैरे कसा काय झाला?
होतं सगळं आपापलं, सगळेजण आम्ही वेगवेगळे सगळे आलो होतो, गाड गाडीने वेगवेगळे सगळे राहिलो होतो, पण आम्ही जेवणाला वगैरे नानांच्या घरीच होतो.
अ, नानांच्या इथे जेव्हा भुंगा गेला तेव्हा एक वेगळाच आनंद असेल प्रत्येक भुंगा फॅन्सचा आणि अ, इतर पश्चिम महाराष्ट्रातल्या जे बाकीचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
काय नाही, असंच भुंगावरती प्रेम करत राहा. भुंगा आपल्याला कुठं नाराज करणार नाही आणि विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये हा मैदान काय त्याच्या पुढचं मैदान भुंगा पळताना प्रेक्षकांना दिसेल.
अ, अजून काय नियोजन दादा, मैदानाविषयी काय सांगाल तुमची माहिती?
सुंदर असं पारदर्शक मैदान आयोजित केलं आहे. आज या मैदानाला बघून अ, मला रुस्तमी हिंदकेसरीची आठवण आली. असंच प्रेक्षकांचा बसण्याची व्यवस्था पण केली होती आणि बरेच कमी मैदानं असतात जिथे अ, बैलप्रेमींचा विचार केला जातो, प्रेक्षकांचा विचार केला जातो. तुम्ही बघत असाल बॅरिगेट वगैरे पण व्यवस्थित सगळीकडे लावले आहेत. परत स्टे सिटिंग अरेंजमेंट पण सुंदर अशी केली, कारण की जसं जसं वेळ होत चालला तसं तसं असंख्य पब्लिक, म्हणजे आता तर नेटवर्क पण अ, पुरा स्लो डाऊन झाला आहे. म्हणजे विचार करा, लाखोच्या घरात पब्लिक आज आपल्या पुसेगावामध्ये दाखल झाले आणि सुंदर असं आयोजकांचं पण मी अभिनंदन करतो, सुंदर असं आयोजन केलं आहे.
आणि जे या ठिकाणी आपण पाहू शकतात अ, भुंगा फॅन्स आहेत त्यांच्यासाठी दादा हे जे प्रेक्षक अ, प्रेम दाखवतात त्यांच्यासाठी काय बोलाल?
बघा, ते भुंगा भुंगाला मानणारा वर्ग आणि भुंगाचे चाहते आहेत आणि भुंगा हा त्यांच्यासाठीच पळत असतो. शेवटी आम्ही भुंगाचे मालक असतो तरी आमच्यापेक्षा ते जास्त मालक आहेत, कारण की त्यांचा प्रेम आणि त्यांच्या प्रेमाखातीरच तो नेहमी गुलालात असतो. इथे अ, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा मुंबई असो, बिंजोडचं मैदान असो किंवा तीन फेऱ्याचं, जिथे जिथे भुंगा पळायला निघतो त्याच्यात चाहता जो वर्ग आहे तो सोबत त्याच्या असतो आणि त्यांचं प्रेम त्याच्यावरती एवढं असतं का तो नेहमी त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्की मित्रांनो, गाडा मालक असावा तर असा असावा. अ, दादा नक्की भुंगा आला ना तेव्हाच अ, सेवागिरी महाराजांच्या चरणी तिथे अ, हे झालं पहिले.
भुंगा गेला, महाराजांचं दर्शन घेतला, महाराजांनी भु- भुंगाची पूजा पण केली. शेवटी महादेवाचा नंदी आहे, अ, आपण पण पूजा करतो, महाराज पण पूजा करतो. आज अ, सेवागिरी महाराजांच्या चरणी माझा भुंगा दर्शन त्यांच्या मस्तक अ, ठेवून त्यांचं दर्शन घेतला, त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी.
दादा आज किती टीम आले काय सर्व काय?
सगळीकडे जेवढे आपल्या एस वाय पी ग्रुप आहे, आकाशचा आर जी आर ग्रुप आहे, आमचा सावकार ग्रुप आहे, जेवढे आमची ग्रुपचे भंगारपाडा ग्रुप आहे, परत जेवढे आमची ग्रुप आहेत, बदलापूरचे एरंजारचा ग्रुप आहे, तेवढे आपली ग्रुपची सगळी पोरं आलेले.
अ, आणखी ना एक विचाराचा प्रश्न आहे, जर सेमी कडनी लागली तर काय आपल्याला होताना दिसेल काय?
कडनी लागली तर आम्ही तर जास्त खुश होऊ, कारण की आपला तर पब्लिकचं भितड आहे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कडनी जर आम्ही सेमी पास केले तर मग आमच्यासारखा भाग्यवान कोण नसेल.
चालेल दादा, धन्यवाद. अ, तुम्हाला शुभेच्छा असतील.